चांदवडच्या निसर्गाच्या कुशीत वसलेल्या डोंगरदऱ्यांमधील पाण्याचे धबधबे व गावाचे तिन्ही बाजूने डोंगर, तसेच आमदार डॉक्टर राहुल आहेर ज्या गावाच्या प्रेमात पडले आहेत, त्याच राजदेरवाडी गावात आज भाजपा तालुका अध्यक्ष मनोज शिंदे यांच्या प्रयत्नातून 8.5 कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात राजदेरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या पटांगणात संपन्न झाला. यात इंद्राईवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या 2 वर्ग खोल्या, प्रशस्त अशी अंगणवाडी इमारत, पाचवड वस्तीवरील शाळा व राजदेरवाडी शाळेला वॉल कंपाऊंड तसेच ग्रामपंचायत कार्यालयाचे विस्तारीकरण या कामाचा लोकार्पण सोहळा डॉक्टर राहुल आहिरे यांच्या हस्ते करण्यात आला. नांदूर टेक चिंचबारी राजदेरवाडी या रस्त्याची सुधारणा व डांबरीकरण, पाचवड वस्ती व आदिवासी वस्ती इंद्राईवाडी येथे सभामंडप, त्याचप्रमाणे राजदेरवाडी किल्ल्याच्या पायथ्याशी पर्यटकांसाठी सुविधा निर्माण करणे तसेच निवासाची व्यवस्था अशा एकूण 10 कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनोज शिंदे यांनी केले.
का आमच्या तालुक्याचे तालुका आपल्या भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष मनोज भाऊ शिंदे यांच्या प्रयत्नाने एवढे मोठे विकास कामं, म्हणजे मगाशी आम्ही दिवसभर तर बघितलंच आम्ही, पण मगाशी आम्ही सहज एक टॅली लावत होतो का किती रुपयांचे कामांचं आज आपण भूमिपूजन आणि लोकार्पण करतोय.
हे काही उद्घाटन किंवा थोडंसं आले होते, त्या निमित्ताकारांना आम्ही शब्द दिला होता का दादा तुम्हाला आमदार पुढल्या 5 वर्षात बनवून आणू. आणला, पण आमदार झाले. पण अजून आता एक शब्द देतो मी का दादा तुम्हाला ह्या राजदेरवाडीमध्ये पुढल्या 5 वर्षात मंत्री म्हणूनच पाहू आम्ही. मी असं म्हणतो का जेवढं हे आमचं गाव 800-900 लोकसंख्येचं गाव, कमीत कमी आमच्या मागं 80% लोक आहेत, त्याच्यामुळे आम्ही ती घाई देतो का तुम्हाला मंत्री म्हणून पाहू.
संपूर्ण महाराष्ट्रातून इंद्रायणी किल्ला, राजदेरवाडी किल्ला येथे पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना स्वतंत्र असे मुक्कामासाठी निवासस्थान, त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळी किल्ल्यांवर वास्तव्य करणाऱ्या पर्यटकांसाठी किल्ल्यावर सुद्धा निवासाची व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल आहिरे यांनी आपल्या भाषणात दिली.
प्रमाणामध्ये काम केलंय. मागच्या काळामध्ये जलयुक्त शिवारपासून असेल का आता आपल्या कॅनलच्या लाइनिंग पर्यंत असेल, एक ना अनेक कामं आपण तिथं उभे केलेले आहे. आणि त्याच्यामुळे कामं करत असताना एखादं काम पुढे होईल, एखादं काम मागे होईल, पण हे कामं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता निवडणुकीच्या काळामध्ये पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं भेटायला येत असताना आपले हे जे कामं आत्तापर्यंत झालेले त्याचं समाधान नक्कीच आमच्या मनामध्ये राहील की हे कामं आपल्या तुमच्या ह्या गावामध्ये होत असताना तुमच्या सर्वांचं जे प्रेम लाभलंय असंच प्रेम भविष्य काळातही आमच्यावर राहू द्या.
ज्या पद्धतीने अधिकाराने तुम्ही आमच्याकडनं कामं करून घेतले, तेच अधिकार भविष्य काळामध्ये आमच्या पाठीशी आशीर्वाद रूपी राहू द्या, एवढं सांगतो.
यावेळी व्यासपीठावर भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब वाघ, रघुनाथ आहेर, मनोज शिंदे, डॉक्टर नितीन गांगुर्डे, पंढरीनाथ खताळ, गट विकास अधिकारी मच्छिंद्र साबळे, उपअभियंता दत्तात्रय शिरोडे, शांताराम भवर, देविदास आहेर, सुरेश पाटील, योगेश डोमसे, पिंटू भोईटे, विजय धाकराव आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.